दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी शाहू महाराज स्मारक कोल्हापूर येथे तेजस फाउंडेशन पुणे औरंगाबाद या सामाजिक संस्थेचा काव्यरत्न हा पुरस्कार वर्दीतला माणूस या काव्यसंग्रहाच्या कवयित्री सौ राजश्रीताई उदय कुलकर्णी यांना काव्यरत्न आणि माझिया मनाचिया या कविता संग्रहाच्या कवयित्री सौ प्रमिलाताई सतीशचंद्र चौगुले यांना कलारत्न हा पुरस्कार मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि बहुसंख्य कलाकार बहुसंख्य संख्येनं उपस्थित होते. त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्या गायन, वादन, अभिनय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे, त्यांचे अभिनंदन. राजश्री कुलकर्णी आणि प्रमिला चौगुले या वसंतनगर सांगली येथील रहिवासी असून सामाजिक कार्याची त्यांना आवड आहे. त्यांनी नाट्य, अभिनय, संगीत क्षेत्रात कामगार कल्याण विभाग सांगली येथे स्पर्धेत सहभाग घेऊन पारितोषिक मिळवले आहे. तसेच शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यात योगदान आहे. या कार्यक्रमावेळी संस्थेच्या अध्यक्षा मेघा डोळस, दिग्दर्शक कपूर तसेच ज्युनियर आर्टिस्ट धुमाळ, सुरेश डोळस, साहित्यिक अशोक रास्ते, कोऑर्डिनेटर चित्रपट महामंडळाचे श्री रत्नकांत चौगुले आणि सामाजिक कार्यकर्त्या डोंबे मॅडम कोल्हापूर येथून होत्या. पुरस्कार प्राप्त हे नागपूर, पुणे, मुंबई, पंढरपूर, बीड, वाळवा, सांगली इत्यादी विभागातून आले होते. कार्यक्रम अतिशय छान झाला, मनोगते झाली आणि चित्रपटात यातील काही कलाकारांना संधी देऊ असे आश्वासन दिले गेले. पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रमाची सांगता झाली.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.